नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. तर जिल्हा परिषदमध्ये आरोग्यसेवक 50% पदासाठी मागील वर्षी भरती प्रक्रिया पार पडली. त्यासाठी परीक्षासुद्धा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली आणि याचा निकालसुद्धा लावण्यात आला. परंतु या संदर्भात कोर्टामध्ये एक याचिका पेंडिंग होती, ज्याचा निकाल काही दिवसापूर्वी लागला आणि या निकालाच्या अनुषंगाने शासनाने सर्व जिल्हा परिषदांना पत्र दिले की ही या पदासाठीचे आदेश हे वितरित करण्याची प्रक्रिया चालू करा. त्या अनुषंगाने हा व्हिडिओ आहे. तर जिल्हा परिषद यवतमाळ यांनी कागदपत्र पडताळणीसाठी आरोग्यसेवक 50% पदासाठी हे पत्र काढलेले आहे दिनांक 15/3/2025. यामध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांची यादी आहे आणि खाली आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या आहेत, ज्यामध्ये आरोग्यसेवक 50% बिगर अनुसूचित क्षेत्र ऑब्लिक अनुसूचित क्षेत्रातील इतर प्रवर्गातील पदाकरिता कागदपत्र पडताळणीस उपस्थित राहण्याबाबतचं हे पत्र आहे. यानुसार 16/11/2024ला सकाळी 10 वाजल्यापासून कार्यालयीन वेळेमध्ये आरोग्य विभाग, जिल्हा परिषद यवतमाळ येथे उपस्थित राहण्याबाबतच्या सूचना आहेत. पत्र जरी जिल्हा परिषद यवतमाळसाठी असलं तरी सर्वच जिल्हा परिषदेचे पत्र हे काही दिवसात येतील आणि या पदासाठीची कागदपत्र पडताळणी होऊन सर्व पात्र उमेदवारांना हे आदेश ऑर्डर मिळून जातील. त्यामुळे सर्वांनी आपले जे आवश्यक डॉक्युमेंट आहेत ते तयार ठेवावेत. यामध्ये आधार कार्ड, जन्मतारखेचा पुरावा, पुराव्यामध्ये लिव्हिंग सर्टिफिकेट, TC ज्याला आपण म्हणतो, त्यानंतर बोर्ड प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला यापैकी एक, त्यानंतर शैक्षणिक दस्तावेज आणि हंगामी फवारणी प्रमाणपत्र, त्यानंतर जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, त्यानंतर ज्यांना लागू आहे त्यांच्यासाठी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, त्यानंतर आदिवास म्हणजे डॉमासाईल प्रमाणपत्र आणि ज्यांनी सामाजिक समांतर आरक्षणातून अर्ज केलेला आहे त्यांच्या बाबतीत आवश्यक खेळाडू किंवा माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, अंशकालीन किंवा दिव्यांग किंवा अनाथ प्रमाणपत्र ज्यामधून अर्ज केलेला असेल त्या प्रमाणपत्रासही उपस्थित राहायचं आहे. अशा प्रकारे हे पत्र आहे. पत्र यवतमाळ जिल्हा परिषदेसाठी आहे, परंतु लवकरच सर्व जिल्हा परिषदेंसाठी ही आदेश प्रक्रिया सुरू होईल. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.